वळूयात सांगलीकडे, तिथे सुद्धा पूरस्थिती निर्माण झाली आहे. कृष्णा आणि वारणा नदीला पूर आलाय. एकीकडे कृष्णा नदी पाणलोट क्षेत्रात पावसाची रिपरिप सुरू आहे, तर दुसरीकडे कोयना धरणातून 30,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे कृष्णा नदीची वाटचाल इशारा पातळीकडे होतीये. कृष्णा नदीची इशारा पातळी 40 तर धोक्याची पातळी ही 45 फुटांवर आहे. सध्या कृष्णा नदीची पातळी ही 36.2 फुटांवर येऊन पोहोचली आहे. कर्नाळ रोड पूल हा पाण्याखाली गेलाय. पाण्याची पातळी वाढतीये. शेरी नाल्याच्या माध्यमातून आता कृष्णेचं पाणी शहरातल्या सखल भागात शिरू लागलंय. काल काकानगर परिसरातील नागरिकांनी स्थलांतर सुरू केलेलं होतं आणि आतापर्यंत अनेकांचं स्थलांतर झालंय. तर कोयनेतनं ज्यावेळेला पाणी सोडण्यात आलं, कोयनेच्या 6 दरवाजे उघडण्यात आले आणि त्यावेळची ही दृश्य आपण बघतोय. कोयना धरणाचे 6 दरवाजे उघडून ते पाणी सोडण्यात आलं आणि हळूहळू आता कृष्णेच्या पाणी पातळीत चांगलीच वाढ होतीये. अधिक माहिती घेऊयात, शरद सातपुते आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. शरद, एकीकडे कोयनेतनं सुद्धा पाण्याचा विसर्ग सुरू झालाय, पावसाची सध्याची सांगलीतली स्थिती काय आहे, जेणेयोगे लक्षात येऊ शकेल की कदाचित पाणी पातळी ही वाढेल किंवा ओसरू लागेल?
प्रज्ञा, सध्या सांगलीच्या
पावसाची संततधार ही सुरूच आहे. अद्याप गेल्या 24 तासात 168 मिलीमीटर पावसाची नोंद ही पाणलोट क्षेत्रात झालेली आहे आणि आयर्विन पुलाची पातळी ही आता धोक्याच्या इशाऱ्याकडे गेलेली आहे. जवळपास 37 फुटापर्यंत ही पाण्याची पातळी गेलेली आहे आणि अनेक सकल भागात पाणी शिरलेलं आहे. आपण सध्या आहोत आता सांगलीच्या कर्नाळ रस्त्यावर. कर्नाळ रस्त्यावर आपण पाहू शकतो की
कर्नाळ रस्त्यावर आपण पाहू शकतो की हा कर्नाळ रस्ता पूर्ण हा पाण्याखाली गेलेला आहे. या शेरी नाल्याच्या माध्यमातून या ठिकाणी सगळं पाणी आलेलं दिसून येते. अनेक दुकाने आहेत, अनेक गोडाऊन आहेत, अनेक इथे कारखाने आहेत, छोटे मोठे कारखाने सगळे हे पाण्याखाली गेले. या ठिकाणचंही सध्या स्थलांतर सुरू आहे. JCBच्या माध्यमातून सुद्धा इथे मशिनरी हलवण्यात येत आहे आणि सध्या धरणामधून 10,117 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि थोड्या वेळात धरणामधून 15,000पेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग होणार असल्यामुळे पुन्हा पाण्याची पातळी वाढणार आहे, धोक्याच्या इशाऱ्याकडे जाणार आहे. धोक्याच्या इशाऱ्याची पातळी ही जवळपास 40 फुटाची आहे, तर 45 फुटाच्या जवळ हे पूर परिस्थिती निर्माण होते. सर्वांना भीती अशी लागून राहिली आहे की 2019ची पुनरावृत्ती होते की काय, यामुळे सगळ्यांच्यात भीतीचे वातावरण असल्यामुळे सध्या पूर सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. प्रज्ञा,
नक्कीच. मात्र आपण बघतोय तिथे स्थानिकही उभे आहेत आणि स्थलांतर केलं जातंय. स्थलांतरितांना नेमकं कुठे सोडलं जातंय, कशा पद्धतीनं त्यांचं रेस्क्यू होतंय याबद्दल थोडं सांगाल? जनावरांची सोय काय करण्यात आली आहे?
स्थानिकांना प्रशासनाचे जे जिल्हा परिषदच्या शाळा असतील, महापालिकेच्या शाळा असतील, या शाळेच्या ठिकाणी त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जनावरांच्याही तशीच व्यवस्था करण्यात आली आहे. चाऱ्यांची, खाण्याची वगैरे प्रशासनाच्या माध्यमातून व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी शरद. तर वळूयात पुण्याकडे. काल